नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokshevay मराठीमध्ये. 1 जून पासून PMPच्या दरात वाढ झालेली आहे. सर्वसामान्यांची लाईफलाईन समजणाऱ्या PMPच्या दरात वाढ झालेली आहे आणि याचाच निषेध म्हणून आज पुण्यामध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. माझ्यासोबत आता शहराध्यक्ष प्रशांत जगताप आहेत.
आपण पाहतो आहे हिच्या पद्धतीने तिकीट दरवाढ झालेली आहे, ती पुणेकरांच्या आता आवाक्याच्या बाहेर गेलेली आहे. इथून पुढे कुठलाही सर्वसामान्य पुणेकर PMPL फिरू शकणार नाही. त्याच्यामुळेच आता या ठिकाणी पुणेकरांवर टांग्याने फिरण्याची वेळ किंवा बैलगाडीने फिरण्याची वेळ ही एकनाथजी शिंदे, अजितदादांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी आणलेली आहे. म्हणून आज पुणेकरांच्या वतीने त्यांचा निषेध व्यक्त करण्याकरता, धिक्कार व्यक्त करण्याकरता आम्ही आंदोलन करत आहोत. या माध्यमातून पुणेकरांना विनंती आहे, ज्यांनी तुमची मतं घेऊन तुम्हाला या ठिकाणी रस्त्यावर आणलेलं आहे त्यांना मात्र रस्त्यावर आणल्याशिवाय या ठिकाणी पुणेकरांनी शांत होणे एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे.
तुम्ही आंदोलनातून मागणी करता दरवाढ रद्द करा, नाही तर पुढच्या खाली करा. जर मागणी पूर्ण नाही झाली तर भूमिका काय पक्षाची?
100% पुणेकरांना घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू. आज आम्ही पक्ष म्हणून उतरलोय, पण इथून पुढच्या काळामध्ये पुणेकर रस्त्यावर उतरल्याशिवाय निश्चित शांत बसणार नाही.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आंदोलन करण्यात येते आणि लवकरात लवकर जर दरवाढ रद्द करण्यात नाही आली तर आम्ही पुणेकरांना रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन करू असा इशारा देखील शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्याकडून देण्यात आला. त्याचबरोबर आपण जर पाहिलं आंदोलनस्थळावरून तर या ठिकाणी घोडेगाडी, टांगेगाडी, बैलगाडी याच्यातून थेट प्रवास जो आहे ते हे सगळे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी करताना दिसत आहेत. प्रियंका परदेशी, lokshevay Marathi, Pune.